THE NEWS LINE, अचूक वेधक.
Democratic Party of India Bhim Army Maharashtra राज्य व सामाजिक विकास युवा मंच कराड यांच्या सौजन्याने प्रस्थापितांची हुकुमशाही मोडीत काढून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी लढा परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष सुकुमार कांबळे, भीम आर्मी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष सीताराम गंगावणे, डीपीआयचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे, राज्य उपाध्यक्ष नंदकुमार नांगरे, दलित पॅन्थरचे राष्ट्रीय ज्येष्ठ नेते रमेशभाई पारदे, तसेच कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष डीपीआयचे युवक अध्यक्ष अनिल लोंढे, भीम आर्मीचे सातारा जिल्हाध्यक्ष अनिकेत साळुंखे, सामाजिक विकास युवा मंचचे अध्यक्ष अजय सूर्यवंशी, मीना कांबळे, काशीबाई साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. हा कार्यक्रम कराडच्या टाउन हॉल येथे संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अनिल लोंढे, अनिकेत साळुंखे, अजय सूर्यवंशी, सूरज घोलप, सागर लाखे तसेच डीपीआय भीम आर्मी व सामाजिक विकास युवा मंचच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
झार नेते ते या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्यांचंही मनापासून त्यांचं या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आज महिलांच्या अन्याय होत आहेत, बहुजनांच्या सातत्याने चालू आहे, म्हणून आम्ही 10 आमच्या तरुण कार्यकर्त्यांनी आज आमचे सगळीच टीम सर गेले 15 दिवस झोपले नाही आम्ही. आमच्या डोक्यातच होतं कराडला सर क्रांतिकारी विचाराची कराडपासूनच सुरुवात होती. यशवंतराव चव्हाणांचे हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कराडपासूनच झालेत आणि कराड पश्चिम महाराष्ट्राचं सगळ्यात आज मंत्री असतील, आज दिल्लीपर्यंत जरी बघितलं तरी पश्चिम महाराष्ट्राचं सगळ्यात जास्त लक्ष हे कराडवरच असतं. त्यामुळे आम्ही 10 जणांनी एक विचार केला, सर आज गंगावणे साहेब आमचं नशीब आहे की तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. आज पारधे साहेब असतील, ज्यावेळी तिघं एकत्र येतात त्यावेळी निश्चय काहीतरी घडून जाणार हे तुम्हाला मी आज सांगतो. आणि तुमचं प्रोत्साहन, तुमचं शब्द आमच्या पाठीशी आहेत, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. आजची घेतलेली आम्ही लढा परिषद आहे, आम्ही अशा पद्धतीनं आणि लढा परिषद प्रत्येक बहुजनांना न्याय कशा पद्धतीनं मिळेल याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आमचे सामाजिक विविध संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, या ठिकाणी आमचे धर्मा कांबळे असतील, रस्ते राणा असतील, नितीन दादावळे असतील, सलीम पटेल असतील, त्यांना त्या सर्व सामाजिक कार्यकर्ते विविध संघटनेचे आले, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणचं पुढचं
भगवा घेतला तर निळ्याचं काय करायचं, पिवळ्याचं काय करायचं, हिरव्याचं काय करायचं, पांढऱ्याचं काय करायचं, अनेक रंग ह्या देशामध्ये आहेत. पुन्हा जर आपण भगवा स्वीकारला तर रंगावर सुद्धा देश तुटेल फुटेल, म्हणून बाबासाहेब ते नाकारलं आणि देशाचा तिरंगांमध्ये अशोक चक्र मारलं. त्या तिरंग्याला हे सॅल्यूट देत नाही.
ह्याने आग्रह धरलाय, ह्या देशाचं राष्ट्रगीत वंदे मातरम म्हणा करा. बाबासाहेबांनी वोट अँड वर्ड्स वाचला रे. जे गाणं एकाच धर्माचं गुणगान गाणार आहे, जर 26 जानेवारी 15 ऑगस्टला जर आपण एकाच धर्माचं गुणगान गाऊ लागलो तर इथं
THE NEWS LINE, अचूक वेधक.